नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारताचे माजी पंतप्रधान थोर अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांच्या निधनानिमित्त त्यांच्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारताचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांचं काल प्रदीर्घ आजाराने निधन झालं. त्यांच्या निधनाने भारताची मोठी हानी झालेली आहे आणि त्यांना परमेश्वराने सद्गती प्राप्त करून द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांच्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. एकोणीसशे एक्क्याण्णवला भारतामध्ये भारताची दिशा बदलल्यानंतर मुक्त आर्थिक धोरणाकडे भारताची वाटचाल करत असताना ज्या कोणा व्यक्तीचं मोठं योगदान असेल ते भारताचे अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांचे आहे. मनमोहन सिंग यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलं. आधी प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर राजीव गांधी हे पंतप्रधान झाले आणि त्यानंतर राजीव गांधी यांनी भारताचा कारभार सुरळीत चालण्याच्या उद्देशानं मनमोहन सिंग यांना रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर केलं आणि त्यांनी भारताची आर्थिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर यू पी ए वन गव्हर्नमेंटची स्थापना झाली आणि मितभाषी सर्वांना सोबत घेऊन जाणारे मनमोहन सिंग की जे पंजाबी शीख समाजाचे, त्यांना सोनिया गांधी यांनी देशाचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी दिली आणि त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत जवळजवळ दहा वर्ष यशस्वीपणे भारताची वाटचाल केली आणि जागतिक मंदीच्या काळामध्ये देखील भारताची अर्थव्यवस्था साधारण साडेसहा ते सात टक्क्यापर्यंत नेली होती. The growth rate आणि जागतिक मंदीचा फटका दोन हजार आठच्या दरम्यान भारताला लागू दिला नव्हता आणि भारतामध्ये सर्व समाजाची लोक गुण्या गोविंदाने चाललेले होते. लोकांचा धंदा वगैरे चांगला चालला होता, अर्थव्यवस्था मजबूत झाली होती आणि देशाला सावरण्याचं काम त्याने केलं. आणि नंतर साधारण दोन हजार चौदाच्या निवडणुकी आधी काही जी एस टीमध्ये बदल काही निर्णयामध्ये आलं होतं, पण त्यांनी त्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं जी एस टी वगैरे वाढवलं नव्हतं. कारण त्यांना कल्पना होती भारत देशामध्ये जर जी एस टी वाढली तर देशामध्ये महागाई वाढेल, बेकारी वाढेल, गरिबाला त्याचा फटका बसेल. असं असताना दोन हजार चौदाला मोदी सरकारनं मोठी आशा लोकांना दाखवली आणि प्रत्येक घराला माणसाला च्या खात्यात पंधरा लाख दिले जातील, प्रत्येकाला घर मिळत जाईल. अण्णा हजारे यांचं आंदोलन, लोकपाल असावा, देशामध्ये भ्रष्टाचार वाढले आणि लोकपाल जर निर्माण झाला देशाची स्थिती सुधरेल. आणि महात्मा गांधीचा आंदोलन म्हणून अरविंद केजरीवाल, किरण बेदी यांनी अण्णांच्या उपोषणाला दिल्ली जंतर मंतर या ठिकाणी मोठा पाठबळ दिला आणि भारतीय जनता पार्टी आर एस एस यांनी त्याला बळ दिलं आणि देशामध्ये मोठा भ्रष्टाचार माजलेला आहे आणि यांना सत्तेवरनं हटवलं तरच काही होईल आणि लोकपालाची निर्मिती करावी या उद्देशानं मोठं जनांदोलन उभं झालं. लोकपाल विधेयक काँग्रेस सरकारनं पारित केलं, पण त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत मोदी सरकारनं केली नाही आणि लोक या गोष्टीला भुलली आणि दोन हजार चौदाला मोदी नरेंद्र मोदी यांना प्रचंड असं बहुमत दिलं आणि तेव्हापासून दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत परिस्थिती आपण बघतात, देशाची अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे आणि सर्वत्र अनागोंदी माजलेला आहे. आणि ही अर्थव्यवस्था जर सुरळीत पटलीवर आणायचं असेल तर मनमोहन सिंगाने दिलेले काही जी निर्देश आहे त्या पद्धतीने मोदी सरकारने त्याची अंमलबजावणी करा आणि देशातील महागाई, बेकारी दूर करण्याचा प्रयत्न करा आणि भारत देशाचं स्वतंत्र अस्तित्व ठेवा. मनमोहन सिंगांच्या जाण्याने देशाची अपरिमित हानी झालेली आहे. त्यांच्या विचारांची प्रेरणा मोदी सरकारने घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत त्यांना आदरांजली वाहून माझे विचार संपवतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.